होळी पौर्णिमेला करावयाचे उपाय. होळी पौर्णिमा म्हणजे होळी दहन केल्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यावर गाईचे तूप, अकरा लवंग, सात बताशे, पाच विड्याचे पाने, गोटा खोबरे, नारळ, पुरणाची पोळी, वरण भात नैवेद्य असे सर्व घेऊन होळीची पूजा करावी. अकरा प्रदक्षिणा माराव्यात. नंतर गोटा खोबरे, नारळ, तूप व्हावे, नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी. त्यामुळे सुखसमृद्धी वाढते व कष्ट दूर होतात. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मुठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावेत व रात्री होळीत प्रवाहित करावे. त्रास निघून जातो. काही वेळेस विनाकारण आपल्याला त्रास होतो, तर तो त्रास होऊ नये यासाठी होळीच्या दिवशी हा नक्कीच उपाय करा. साधा सोपा आहे. मुठभर काळे तीळ घ्यायचे, एका प रुमालात बांधून आपल्या खिशात ठेवायचे दिवसभर. आत्ता तुम्ही हा उपाय करू शकता. आणि रात्री होळी पेटवल्यानंतर होळी टाकून द्यायचे. सात गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझ्या मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे असे म्हणून होळी टाकावे. त्यामुळे शत्रूने तुमच्यावर कोणतीही नजरबाधा केली असेल तर ती नक्कीच निघून जाते. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून घरात व जवळ ठेवावी. त्यामुळे भूत प्रेत, नजर दोष, करणी दोष होत नाही. गाईच्या शेणाच्या गवऱ्या जर तुम्ही वापरल्या आणि त्याची राख जर पुडीत बांधून तुमच्याजवळ ठेवली तर नक्कीच त्याचा फायदा होईल. त्यामुळे शेणाच्या गवऱ्या वापरूनच होळी दहन करावे. होळीच्या दह दिवसापासून रोज चाळीस दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज तीन पाठ करावेत, मनोकामना पूर्ण होते. म्हणजे आजपासून चाळीस दिवस तुम्हाला ही बजरंग बाणाच्या पाठाची सेवा करायची आहे. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला म्हणजे शंकराच्या पिंडीवर अकरा एकवीस गोमती चक्र व्हावेत. व्यापार व नोकरीमध्ये उन्नती होते. ज्यांना प्रमोशन हवा आहे नोकरीत त्यांनी हा उपाय करावा. नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे व शिवलिंगास भस्म लावा म्हणून लावावे. गरिबास पुरणपोळी खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा लावावा. सर्व देवांची पूजा करावी. त्यामुळे बाधा निवारण होते. नवग्रह स्तोत्र रोज वाचल्याने सुद्धा नवग्रह दोष कमी होतो. आणि होळीच्या दिवसाची ही पूजासुद्धा तुम्ही उपाय करू शकता. नक्कीच नवग्रह दोषाची बाधा कमी होते. राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोळा घेऊन त्यात थोडे गोड तेल भरून थोडा गूळ टाकावा. तो नारळ अंगावरून सात वेळा उतरून होळीत टाकावा. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास दोष निघून जातो. सर्व अडकलेली कामे होऊ लागतात. राहू केतू हे ग्रह असे आहेत ज्या आपल्या जीवनातील सर्वात कठीण काळ म्हणू शकता. त्यामुळे राहू दोष असेल तर नक्कीच हा उपाय करा. त्याने राहू दोष नक्कीच निघून जाईल. तुमच्या अडलेली सर्व कामे होतील. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका व द्विमुखी दिवा लावा. या त्या दिव्यात अकरा काळे उडीद, अख्खे काळे उडीद टाका व यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या आगीत टाकून द्या. कणकेचा दिवा करा किंवा मातीची पंती दिवाळीतील असेल त्याच्यामध्ये तुम्ही ही दुर्घटना संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा, पाच काळ्या गुंजा व एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा माराव्या. नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकाव्यात. विवाह होत नसेल व लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी दोन विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करावे, प्रार्थना करावी व यानंतर होळीचे दर्शन घ्यावे व हीच क्रिया दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याही करावी. ते रोज रंगपंचमीपर्यंत करावी. लवकरच विवाह योग येतोच. नक्की तुम्ही ही सेवा करा. श्री स्वामी समर्थ.